लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, राजश्री रुक्मिणी प्रिन्सिपल सर आणि त्या मॅडमसमोर हात जोडून म्हणत असते की माझ्यावर विश्वास ठेवा, मी कॉपी केलेली नाही आहे. मात्र ते कोणीही राजश्रीवर विश्वास ठेवत नाही. आणि मग तितक्यात सिंधू त्या ठिकाणी येते. राजश्रीची अवस्था बघून ती विचारते की आई, काय झालंय? आणि ती काही बोलणार तितक्यात शकुंतला म्हणते की या डॉक्टरीनबाई, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. तुमच्या या आईसाहेबांनी काय केलंय जरा विचारा त्यांना. त्यावेळी सिंधू विचारते की नेमकं काय झालं आहे ते प्लीज तुम्ही जरा उलगडून सांगाल का? तर शकुंतला जे काही घडले ते सांगण्यापेक्षा सिंधूला आणि राजश्रीला टोमणे मारत म्हणत असते की तुम्ही आमच्या कॉलेजची बदनामी केली होती ना, पण आता स्वतःच असं वागताना तुम्हाला काही वाटत नाही का? त्यामुळे सिंधू पुन्हा एकदा तिला विचारते की शकुंतलाजी, नेमकं झालंय काय? आणि मग त्यानंतर शकुंतला सिंधूला सांगते की तुमच्या या आईसाहेबांनी कॉपी केली आहे. आणि मग त्यानंतर राजश्रीची ती क्लास टीचर घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यावेळी राजश्री पेपर लिहित असते आणि तितक्यात त्या मॅडमला तिच्या बेंचखाली एक चीट सापडते आणि मग ती राजश्रीला विचारते की हे सगळं काय आहे राजश्री, तुम्ही परीक्षेत पास होण्यासाठी चीटिंग करताय का? असं करणार आहात का तुम्ही तुमचं स्वप्न पूर्ण? त्यावर राजश्री तिला सांगण्याचा खूप प्रयत्न करते की मॅडम, या चीट माझ्या नाही आहेत, मला सगळ्या प्रश्नांची उत्तरं येत आहेत, माझा अभ्यास झाला आहे. मात्र त्या मॅडम काही राजश्रीवर विश्वास ठेवत नाही आणि तिला प्रिन्सिपल सरांकडे आणि शकुंतलाकडे घेऊन जातात. आणि हे सगळं काही कळल्यावर सिंधू म्हणते की हे खोटं आहे, आई कधीच कॉपी करणार नाहीत, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. मात्र त्या मॅडम म्हणत असतात की मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं आहे त्यांना कॉपी करताना आणि आमच्याकडे पुरावासुद्धा आहे. तर प्रिन्सिपल सर खाली मान घालूनच सिंधूला म्हणत असतात, डॉक्टर सिंधू, मला माफ करा, या बाबतीत मी तुमची कोणतीही मदत करू शकत नाही. तर शकुंतला सरळ राजश्रीला कॉलेजमधून काढून टाकण्याचाच निर्णय घेते आणि त्यासाठी एक लेटरसुद्धा सिंधूला देते. मात्र सिंधू ते लेटर काही घेत नाही. ती म्हणत असते की शकुंतलाजी, नक्कीच काहीतरी गैरसमज झाला आहे, आई कधीच असं करणार नाही, माझा त्यांच्यावर पूर्ण विश्वास आहे. आणि त्यांचं ते बोलणं सुरू असतानाच राघव त्या ठिकाणी येतो. प्रिन्सिपल सरांनीच त्याला बोलावलेले असते आणि ते काही बोलणार इतक्यात शकुंतला म्हणते की या पोलीस रत्नपारखी, आम्ही तुमचीच वाट बघत होतो. त्यामुळे राघव विचारतो की काय झाले शकुंतलाजी? आणि त्यावर शकुंतला त्याला सांगते की तुमच्या या आईने परीक्षेमध्ये चीटिंग केली आहे आणि या मॅडमने त्यांना रंगेहात पकडला आहे. तर दुसरीकडे रिषभ, रेश्मा आणि ऋतुराज पार्टी करत असतात. ते तिघेजण खूपच खुश असतात. ऋतुराज म्हणत असतो की रिषभ, मला तुझा बाप असल्याचा अभिमान वाटतो.
कारण सबनीस खरंच खूप मोठे बिझनेसमॅन आहेत आणि त्यांच्या मुलीच्या लग्नाचे दागिने बनवण्याची ऑर्डर तुला मिळाली आहे, ही गोष्ट खरंच खूप कौतुकास्पद आहे. तर रिषभ म्हणतो, हो बाबा, शकुंतला ताईंनीसुद्धा माझं खूप कौतुक केलं, मी खरंच खूप खुश आहे. तर रेश्मा म्हणत असते की बघ रिषभ, माझं ऐकून तू हा बिझनेस जॉईन केला, याचा खरंच आपल्याला किती फायदा झाला. आता तू तर त्या रुक्मिणी काकूंपेक्षा सुद्धा श्रीमंत होशील. आत्तापर्यंत त्यांनी आपल्याला डॉमिनेट केलं आहे ना, आता आपण त्यांना डॉमिनेट करू. त्या राजश्री काकूंना घरातली सगळी कामं करायला सांगू, सिंधूला माझे पाय चेपायला सांगू आणि रुक्मिणी काकूंना स्वयंपाक बनवायला सांगू. त्यांनी आजपर्यंत मला खूप त्रास दिला आहे. आणि त्यावेळी रिषभ म्हणतो की रेश्मा, तू प्लीज असं काही बोलू नको, कारण असं काही होणार नाही आहे. आणि तो या दोघांना म्हणतो की मला ही आनंदाची गोष्ट घरात सगळ्यांना सांगायची आहे. मात्र ऋतुराज म्हणतो की काही गरज नाही आहे, घरातल्यांना कोणालाही तुझं कौतुक वाटणार नाही. रेश्मासुद्धा रिषभला तेच समजावते. मात्र रिषभ म्हणतो की असं कसं बोलून चालेल. ऋतुराजला म्हणतो की रुक्मिणी काकू तुमची वहिनी आहे, रत्नाकर काका तुमचा भाऊ आहे आणि जर ते माझ्यावर रागवले असतील तर त्यात त्यांची खरंच काही चूक नाही आहे. आपणसुद्धा त्यांच्यासारखंच वागलो तर मग नाती दुरावतील. त्यामुळे मी ही आनंदाची बातमी सगळ्यांना सांगणार आहे, सगळं काही नीट करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही दोघांनीसुद्धा माझी साथ द्यावी. आणि मग त्यावर ते नाईलाजाने हो म्हणतात. तर दुसरीकडे राघव म्हणत असतो की आई असं काहीच करणार नाही, माझा तिच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर शकुंतला म्हणते की आमच्याकडे पुरावे आहेत आणि साक्षीदारसुद्धा. आणि मग त्यानंतर राघव राजश्रीजवळ जात तिला धीर देत म्हणतो की आई, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, माझी खात्री आहे की तू असं काही करणार नाही, तू काळजी करू नको. पण तितक्यात शकुंतला राजश्रीच्या पर्समधून काही चिट्स बाहेर काढताना म्हणते की बघा हे सगळं काय आहे ते. आणि त्यावेळी राजश्री रडतच म्हणते की या चिट्स माझ्या नाही आहेत, मी खरंच कॉफी नाही केली. मात्र शकुंतला काही ऐकायला तयारच नसते. तर त्या मॅडममध्येच राजश्रीला विचारतात की जर तुम्ही कॉपी नाही केली तर मग तुम्ही लायब्ररीमध्ये कशासाठी गेला होता? त्यावेळी राजश्री सांगते की मी लायब्ररीमध्ये बसून नोट्स काढत होते. मात्र त्या मॅडम म्हणतात की हे पूर्णपणे खोटं आहे, तुम्ही लायब्ररीमध्ये बसून चिट्स बनवत होता आणि ह्याच्यासाठी आमच्याकडे एक साक्षीदारसुद्धा आहे. आणि मग त्या त्यांच्या क्लासमधील एका मुलाला आतमध्ये बोलावतात. त्या त्या मुलाला विचारतात की राजश्री लायब्ररीमध्ये बसून काय करत होत्या? आणि त्यावेळी तो मुलगा सांगतो की मी यांना लायब्ररीमध्ये बसून छोट्या छोट्या चिट्स बनवताना बघितलं, मात्र मला माझा अभ्यास करायचा होता त्यामुळे मी काही बोललो नाही.
आणि ते ऐकून राघव म्हणतो की मला एकदा या मुलासोबत बोलायचं आहे आणि मग तो त्या मुलाला घेऊन बाहेर जातो. तर शकुंतला पुन्हा एकदा राजश्रीला कॉलेजमधून बाहेर काढण्याचं ते लेटर सिंधूकडे देत म्हणते की आम्ही आता यांना या कॉलेजमध्ये ठेवू शकत नाही, आम्ही यांना या कॉलेजमधून काढून टाकणार आहोत. मात्र सिंधू म्हणते की तुम्ही असं करू शकत नाही, आईंना त्यांना सिद्ध करण्याची एक संधी द्यायलाच हवी आणि माझी खात्री आहे की आईंनी असं काही केलेलं नाही, कोणीतरी त्यांना या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत आहे. पण शकुंतला काही ऐकायला तयार नसते. पण शेवटी प्रिन्सिपल सर म्हणतात की शकुंतला मॅडम, मला असं वाटतं की आपण त्यांना एक संधी द्यायला हवी आणि त्यामुळे शकुंतला चिडते. पण ती मनाशी म्हणते की तसंही या डॉक्टरीनबाईला कोणताही पुरावा सापडणार नाही आणि या राजश्री ताईंना तर कॉलेजमधून जावंच लागेल. त्यामुळे मग ती राजश्रीला एक संधी द्यायला तयार होते आणि मग सिंधू राजश्रीला घेऊन घरी जाते. घरी गेल्यानंतर सिंधू घडलेला सगळा प्रकार रुक्मिणी आणि रत्नाकरला सुद्धा सांगते. त्यामुळे ते दोघेजण राजश्रीवर तर खूपच चिडतात. ते एकदाही राजश्रीला असं विचारत नाही की तू खरंच कॉपी केली होतीस का, फक्त ते तिच्यावर आरोप करत असतात. रुक्मिणी म्हणत असते की मी आधीपासूनच सांगत होते की उगाच नको ते धाडस करू नका, बघितलं ना आता या राजश्रीमुळे आपल्याला सगळ्यांसमोर खाली मान घालायची वेळ आली आहे. तर रत्नाकर देखील राजश्रीला वाटेल ते बोलत असतो, तिचा अपमान करत असतो आणि तितक्यात राणी त्या ठिकाणी येते. पण ती बाजूला उभी राहूनच हे सगळं काही बघत असते आणि गालातल्या गालात हसत असते. तर सिंधू रत्नाकरला म्हणत असते की बाबा तुम्ही असं का बोलताय, माझ्या वेळी तर तुम्ही माझ्या प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला होता ना, मग आता आईंच्याच बाबतीत असं का वागताय? त्यावेळी रत्नाकर म्हणतो की सिंधू तू स्वतःची तुलना हिच्यासोबत करू नको, तुला मुळात अभ्यासाची आवड आहे, मात्र राजश्री फक्त घरातील कामांमध्ये आणि घरातील माणसांमध्येच आनंद मानते, तिला अभ्यासाची आवड नाही आहे. त्यावेळी सिंधू त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न करते, पण रत्नाकर आणि ती रुक्मिणी काही ऐकायला तयारच नसतात. उलट ते राजश्रीला वाटेल ते बोलतात, तिचा सिंधू राघवसमोर अपमान करतात आणि त्यामुळे राजश्री पूर्णपणे खचून जाते. तर राघव तिची बाजू घेत रुक्मिणी रत्नाकरसोबत वाद घालत असतो आणि एका पॉईंटला त्यांचा वाद एवढा वाढतो की शेवटी राजश्री मोठ्याने ओरडून म्हणते की प्लीज थांबा, माझ्यामुळे घरात वाद नको आहेत. आणि मग ती रुक्मिणी रत्नाकरला म्हणते की माझी चूक झाली, मी माझ्या लायकीपेक्षा मोठं स्वप्न बघितलं, मी कधीच शिक्षणाचा विचार करायला नको होता. आणि मग ती रडतच तेथून निघून जाते. आणि मग त्यानंतर राणी लगेच शकुंतलाला कॉल करते. ती शकुंतलाचं अभिनंदन करत असते. तर शकुंतला तिला विचारते काय झालं, तुमची ती राजश्री तर अजून कॉलेजमध्येच आहे.
मग तुम्ही अभिनंदन का करताय? आणि त्यावेळी राणी म्हणते की तुम्ही जी ठिणगी टाकली आहे ना त्यामुळे इकडे वणवा भडकलाय. घरी सगळ्यांना कळले की आईंनी कॉपी केली आहे आणि त्यामुळे घरात खूप वाद सुरू आहेत. आता जरी तुम्ही त्यांना कॉलेजमधून काढून टाकलं नाही ना तरीसुद्धा घरातले काही त्यांना कॉलेजमध्ये जाऊ देणार नाही. आणि ते ऐकून शकुंतला खुश होते. ती म्हणते की मला त्या डॉक्टरीनबाईंना आणि त्यांच्या गटातील एका एका माणसाला अशाच प्रकारे उद्ध्वस्त करायचं आहे. आता उद्या बघा डॉक्टरीनबाईंच्या गटातील आणखी एक माणूस कसा धारातीर्थी पडतो ते. त्यावेळी राणी विचारते म्हणजे नेमकं कोण? तर शकुंतला सांगते रिषभ. आणि ते ऐकून राणी तर खुशच होते. दुसरीकडे सिंधू राजश्रीसोबत बोलायला जाते. मात्र राजश्री म्हणत असते की सिंधू खरंच माझी चूक झाली, मी शिक्षणाचं स्वप्न बघायलाच नको होतं. आणि मग ती पुढे असंही म्हणते की सिंधू खरंच माझं काही चुकलं का गं? मी काही नोकरी करायची म्हणून शिक्षण पूर्ण करत होते का? मला फक्त माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करायचं होतं, पण खरंच माझी खूप मोठी चूक झाली आहे असं वाटतंय मला. आणि आता यापुढे मला शिक्षण घ्यायची सुद्धा इच्छा राहिलेली नाही, कारण मी माझ्याच माणसांचा विश्वास गमावला आहे. त्यांना असं एकदाही वाटलं नाही की राजश्रीला विचारावं की तिने खरंच कॉपी केली आहे की नाही. ते त्यांचं त्यांचं ठरवून मोकळे झाले, त्यांनी माझ्यावर आरोप केले. त्यावेळी सिंधू तिला धीर देत म्हणते की आई तुम्ही या सगळ्या गोष्टींचा विचार नका करू, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. तर राजश्री तिची सगळी पुस्तकं सिंधूकडे देत म्हणते की सिंधू तुझे आभार कसे मानू मला खरंच कळत नाही. तू माझ्यासाठी खरंच खूप काही केलं आहे, पण माझ्यात खरंच हिंमत नाही आहे गं तुझ्यासारखी रोज उठून एक नवीन लढाई लढण्याची. मी हे नाही करू शकत. आणि तिचं असं बोलणं ऐकून सिंधूला खूप वाईट वाटतं. ती राजश्रीला समजवण्याचा खूप प्रयत्न करते, मात्र राजश्री पूर्णपणे खचून गेलेली असते. जो काही कॉलेजमध्ये प्रकार घडलेला असतो आणि त्यानंतर रत्नाकर आणि रुक्मिणीने तिला ज्या प्रकारे वागवलेलं असतं त्यामुळे तिला शिक्षण घेण्याची इच्छाच राहिलेली नसते आणि या सगळ्या गोष्टीचा सिंधूलाही त्रास होत असतो. राजश्रीला कसं निर्दोष सिद्ध करता येईल याच गोष्टीचा ती विचार करत असते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा सिंधूला राजश्री निर्दोष आहे हे सिद्ध करता येत नाही आणि त्यामुळे मग शकुंतला राजश्रीला कॉलेजमधून काढण्याचा निर्णय घेते. पण त्याचवेळी त्या मॅडम त्या ठिकाणी येत म्हणतात की राजश्रींनी चीटिंग केली नव्हती, त्यांच्या पर्समध्ये त्या चिट्स मीच टाकल्या होत्या. आणि ते ऐकून शकुंतला चिडते आणि मग त्यानंतर त्या मॅडम सिंधूलासुद्धा सांगतात की हा सगळा प्लॅन एका दुसऱ्याच मॅडमचा होता, त्या मला व्हीलचेअरवरून भेटायला आल्या होत्या, त्यांनीच मला हे सगळं काही सांगितलं आणि या कामासाठी पैसेसुद्धा दिले. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.